अनंत टी आता नटराज 250 ग्रॅम चहा पावडर सोबत 25 रुपये किमतीची गूळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
महाराष्ट्राच्या इतिहासात असं कधीच झालं नाही ते सिंधुदुर्गनं केलं. राणे कुटुंबियांना भरभरून दिलंय, त्यामुळे राणे कुटुंबियातील एक खासदार, 2 आमदार होऊ शकले. आता सिंधुदुर्गसाठी सगळं पणाला लावणार आणि टॉप 5 मध्ये आणणार अशा भावना आमदार निलेश राणे यांनी व्यक्त केल्यात. मालवणात महिला मेळाव्यात ते बोलत होते. पाहुयात काय म्हणालेत निलेश राणे.
जी काही अपेक्षा असेल या मतदारसंघासाठी, आपल्या जिल्ह्यासाठी मला कधीही सांगा. आपण फार मोठे उपकार राणे कुटुंबावर केलेले आहेत, कारण का तीन तीन एका घरात एक खासदार दोन आमदार, महाराष्ट्रामध्ये असा इतिहास नसेल, असा कधी झाला नसेल, ते माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याने राणे कुटुंबाला दाखवलं. हे उपकार मी उभ्या आयुष्यात आम्ही कधी विसरणार नाही. म्हणून राणे साहेब जेव्हा निवडून आले, जेव्हा खासदारकीला निवडून आले, तेव्हा सामंत साहेब मी राणे साहेबांना सांगितलं, कारण का रत्नागिरीमध्ये आपण मायनस गेलो होतो, सिंधुदुर्गाच्या मतांमुळे राणे साहेब खासदार होऊ शकले. म्हणून मी राणे साहेबांना बोललो होतो, साहेब काही झालं तरी चालेल, पण या 5 वर्षामध्ये ह्या जिल्ह्यासाठी एवढं उभं करायचं चित्र, असं काहीतरी देऊन जायचं की ह्या जिल्ह्याने आपल्याला इतिहासच फक्त नाव नाही, या जिल्ह्याने आपल्याला भरभरून दिलेलं आहे. म्हणून जेवढं भरभरून देता येईल तेवढं ह्या 5 वर्षामध्ये मी आणि माझं सगळं जे काय पणाला लावायचं आहे ते सगळं पणाला लावणार आणि ह्या जिल्ह्याला, माझ्या मतदारसंघाला आणि खास करून या मतदारसंघाला टॉप 5 मतदारसंघात आणण्यासाठी जेवढं काय करता येईल तेवढं सगळं करणार. आपण असाच आशीर्वाद माझ्यावर ठेवावं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.